सातव्या क्रमांकाचे मानकर झाले पाच क्रमांक एक रमी यंदा जुलै बैठस बावीस चे झाले शिंदे सगळ्या करा सेमी फायनल मध्ये सात मध्ये सामना करावा सुंदर अशी गाडी पाळावीस मैसूर बाबूसाहेब मागे घरणीकी आणि बाळासाहेब मागे घरनुकीकरांचा राजा आणि त्याचा जोडला अमोलबाबायवाड हरण्या आणि दुसरी सामन्यातली गाडी दनालता शिंदे सैलापूर कलरकरांचा सामना आणि त्याच्या जोडला किशन सेट शिंदे मोराळी वाहिकरांचा सामना या दोन गाड्यांना सेमी सात मध्ये सामना दिला या बॉल्याने दिवस मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी नऊ बाळाच्या मैदानातल्या सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा आज क्रमांक सात वरुली गाडी हर हर बारामती या गाडीचा सहावा क्रमांका सुंदर अशी गाडी पळवली अजित शेख जगताप करुंडे अमद शेख जगताप करुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडा पळवला साईसागर ना बारामती बारामतीकरांचा पक्षा पक्षा आणि चिक्या आजच्या नऊ वरच्या भव्य देव सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटक दो दो अनुष्का मोगराळे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सुधीर मिस्ती पलटण गेले भोईज आणि सोनाग्रुप पांडे यांचा शंभू पळाला आणि त्याच्यातोडीला ध्रुविका धीरसेट भांडवलकर आणि कैलासवासी संग्राम ग्रुप सासवडकरांचा भाजप आणि शंभू आजच्या नववराच्या भव्य जीव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पटवला चौथा क्रमांका पटलेला पाच क्रमांक सहा वरुल गाडी सुंदर अशी गाडी बापू चोरगे मोरदरी आणि घनश्यामदा जगदारी वडकर खरांचा हरण्या पाळाला आणि त्याच्या वेळी तनिष्का सागर राजे घाडगे मुड मुरकरांचा बाय बायफोड कबाली पाहला कबाणी आणि हरण्या आजच्या नऊ वरच्या भव्य देवा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मानकरी ठरला तीन नंबरचा

तुट्या क्रमांकाचे मानकरी आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी शिवरायाच्या हो क्षणापर्यंत लढत झाली त्या लढतीमध्ये आचेवा माझ्या दोन नंबरचा मानकरी आणि एक नंबरचा मानकरी कोण ठरला या ठिकाणी पंच आणि दोन्ही साईड न कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना या ठिकाणी एक नंबर आणि दोन नंबरच्या बसेस विभाग विरोधा आणि दोघा या ठिकाणी हाली साली बसल्या चिट्ट्या टाकल्या जातील त्यातील या ठिकाणी एक नंबरचे अंक झाले पाच क्रमांक तीन वर सेवागृह बसांना मात्र वाचले असे सातारा आणि दुसरी गाडी गरज असं जावेद मुला तांबे या दोन्ही गाड्यांना एक नंबरचा मान या ठिकाणी दिला जाणार आहे सेवागिरी प्रसंग कुठे मात्र अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांच्या नावावरती नशी बाजूला सुंदर अशी गाडी पाच क्रमांक तीन वरून पाहिली यशवंत अंबा जोशी अंबरना आणि सरपंच सरपंच मोहन दादा चव्हाण वाटेगावकरांचा पहिलवा आणि त्याचे जवळ आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायपर रायपर आणि पहिलवा आजच्या या मैदानातील ज्या दोन गाड्यांना सामना दिला त्या सामन्यातली हे गाडी आणि पाच क्रमांक चार वरून गावली गाडी बरात जावेद आणि विजय पाटोळे यांचा सर्जा सरजा सरजा आजच्या या भाऊ दिव्या नऊ मैदानातील परिवार गायपाला आणि सरजा सरजा हे एक आणि दोन नंबर साठी या ठिकाणी मानकरी त्या बैलगाडी मानकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आणि आभार